मोखाड्यातील वैतरणा नदीचा प्रवाह पार करताना सावर्डे येथील भास्कर पादीर वय वर्ष 45 हे नदीच्या प्रवाहात शनिवारी वाहून गेले होते. स्थानिक ठिकाणी नदीपात्रात शोध घेऊनही पादीर आढळून आले नाही. 2 दिवस सावर्डे येथील ग्रामस्थ त्यांचा नदीलगत शोध घेत असताना वैतरणा नदीपासून सुमारे 20 ते 25 किलोमीटर अंतरावर मोडक सागर धरणाच्या परिसरात भास्करचा मृतदेह ग्रामस्थांनी शोधून काढला आहे. शहापूरवरून घरी सावर्डे येथे मोखाड्यातील वैतरणा नदीचा प्रवाह पार करताना सावर्डे येथील भास्कर पादीर वय वर्ष 45 हे नदीच्या प्रवाहात शनिवारी वाहून गेले होते. स्थानिक ठिकाणी नदीपात्रात शोध घेऊनही पादीर मोखाड्यातील वैतरणा नदीचा प्रवाह पार करताना सावर्डे येथील भास्कर पादीर वय वर्ष 45 हे नदीच्या प्रवाहात शनिवारी वाहून गेले होते. स्थानिक ठिकाणी नदीपात्रात शोध घेऊनही पादीर आढळून आले नाही. 2 दिवस सावर्डे येथील ग्रामस्थ त्यांचा नदीलगत शोध घेत असताना वैतरणा नदीपासून सुमारे 20 ते 25 किलोमीटर अंतरावर मोडक सागर धरणाच्या परिसरात भास्करचा मृतदेह ग्रामस्थांनी शोधून काढला आहे. शहापूरवरून घरी सावर्डे येथे भास्कर पादीर शनिवारी 7 सप्टेंबरला परतत होते. त्यावेळी वैतरणा नदीलगत तेथे काही शाळकरी मुलं नदीपार करण्यासाठी खोळंबली होती. त्यामधील रुचिता पवार या विद्यार्थिनीला खांद्यावर घेऊन भास्कर पादीर वैतरणा नदीचा प्रवाह पार करत होते.